उद्धव ठाकरेंच्या काळात सुद्धा हे अँटी डिफेक्शन लॉचा निर्णय माझ्या मते 1 वर्षात लागायला पाहिजे होता, तो अजून लागलेला नाही आहे सुप्रीम कोर्टात. कारण त्यावेळचे जे जजेस होते, मी कुठल्या जजेसवर काही आरोप करत नाही आहे, पण त्यांनी खूप दिरंगाई केली, डिले केला, प्रत्येक बाबतीत डिले झालेला दिसतो. म्हणजे आता चंद्रचूड साहेबांनी असं सांगितलं की सेपरेशन ऑफ पॉवर्सखाली हे पक्षांतर झालं आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार स्पीकरला आहे, मी बोलणार नाही, अगदी बरोबर आहे. पण मग स्पीकरकडे ते सोपवताना किती काळात करायचं, तर त्यांनी रिझनेबल टाईम म्हटलं. रिझनेबल टाईम म्हटलं त्याची डेफिनेशन नाही आहे कुठेच लिहिलेली. मग नार्वेकर साहेबांनी 6 महिने काहीच केलं नाही. 10व्या शेड्यूलमध्ये काय लिहिलं आहे की 2/3 लोकं जर का बाहेर पडले ते एकाच वेळी पडायला पाहिजेत, हे सुप्रीम कोर्टाने क्लिअर नको का करायला? शिंदे फक्त 16 लोकं पहिल्यांदा गेले होते, ते 2/3 होत नव्हते, तेव्हा ते तिथेच डिस्क्वालिफाय होतात. सर्व राज्यपाल जे आहेत, म्हणजे मी आत्ताचं धरत नाही, अगदी इंदिरा गांधींच्या काळापासून ते मोदींपर्यंत सर्व राज्यपाल हे पंतप्रधानांचे नोकर असल्यासारखं वागतात. किंबहुना सरकारिया कमिशन जे झालं त्यांनी असं सांगितलं की राष्ट्रपती राजवटी ज्या निर्माण झाल्या राज्यपालांनी अहवाल दिल्यामुळे त्यातल्या 2/3 राजकीय होत्या, खऱ्या नव्हत्या, 1/3च खऱ्या होत्या.
नमस्कार, मी विष्णू सानप, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. नुकताच तामिळनाडूचे राज्यपाल आरएन रवी यांना सुप्रीम कोर्टाचे जज परडीवाला आणि महादेवन या दोन न्यायाधीशांनी चपराक लगावलेली आहे आणि त्यांची ज्या पदावर ते बसलेले आहेत त्याचा गैरवापर ते करतात, अशाच प्रकारे त्याचा अर्थ काढून त्यांनी जो त्यांच्या पदाचा गैरवापर केला त्याला कुठेतरी लगाम, व्यसन लावण्याचं कामच या निर्णयाने केलेलं आहे. हा ऐतिहासिक निर्णय आल्यानंतर जे भारतातील संपूर्ण राज्य आहे त्याला हा नियम आता लागू असणार आहे. आपण गेल्या 2-3 वर्षापासून पाहतो की महाराष्ट्रामध्ये भगतसिंग कोश्यारी असतील, यांचे निर्णय असतील, त्यांच्यावर देखील विरोधकाकडून अनेकदा टीका केली जात होती, संशय घेतला जात होता आणि या सगळ्या प्रकरणावर Ulhas Bapat सर जे घटना तज्ज्ञ आहेत, विद्यार्थ्यांना घटना शिकवतात, सर माझ्यासोबत आहेत, ते सातत्याने यावर बोलत होते. आता या निर्णयानंतर सरांचं काय मत आहे, या निर्णयानंतर काय परिवर्तन होणार आहे, काय याचे अर्थ असणार आहेत, हे सगळं समजावून घेणार आहे मी सरांकडून. सर, स्वागत आहे तुमचं लेट्सअपमध्ये. जो आरएन रवी जे राज्यपाल होते त्यांना सुप्रीम कोर्टाच्या दोन न्यायाधीशांनी आता हा व्यसन लावले, लगाम लावलाय आणि एक प्रकारे हा धडा राज्यपाल जे काय आहेत सर्वांनाच दिलेला आहे. कसं पाहता या निर्णयाकडे?
कसं आहे, मला हा निर्णय ऐकून अतिशय आनंद झाला. याचं कारण असं आहे की जवळजवळ गेले 4-5 वर्ष मी जे राज्यपालांबद्दल बोलत होतो तेच जवळजवळ सगळं या निर्णयामध्ये आलेलं आहे. काय असतं, राज्यघटनेने जी काही पदं निर्माण केली आहेत, उदाहरणार्थ स्पीकर असेल, राज्यपाल असतील, इलेक्शन कमिशन असेल, त्यांनी अंपायरसारखं काम करावं अशी अपेक्षा असते. परंतु प्रत्यक्षात दुर्दैवाने आपण जरी इंग्लंडमधनं वेस्टमिन्स्टर मॉडेल घेतलं, म्हणजे पार्लमेंटरी सिस्टीम घेतली, तरी त्यांच्या ज्या प्रथा परंपरा आहेत की या लोकांनी अंपायरसारखं वागायला पाहिजे, त्या आपण स्वीकारलेल्या नाहीत. त्यामुळे इंग्लंडमध्ये आता स्पीकर उदाहरणार्थ जो असतो तो निपक्षपातीपणाने काम करतो आणि तो पुढच्या वेळी जेव्हा उभा राहतो निवडणुकीला तर त्याच्या विरुद्ध कोणी उभं राहत नाही, तो अनऑपोज निवडून येतो आणि पुन्हा तो आपल्या पक्षाचा पार्टीचा तात्पुरता राजीनामा देतो. आपल्या इथे कुठल्याही स्पीकरनी पार्टीचा राजीनामा दिल्याचं माझ्या ऐकिवात नाही. तसंच गव्हर्नर जे आहे, आता गव्हर्नर तर तुम्हाला थोडक्यात सांगतो का हे सगळं असं घडतं की गव्हर्नरला कोण नेमतं तर राष्ट्रपती नेमतात, 155 कलमाखाली नेमतात राज्यघटनेच्या. कसं नेमतात तर पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपतींना 74व्या कलमाखाली वागावं लागतं. त्यांना ते कुठपर्यंत पदावर राहणार तर राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत, during the pleasure of the president ते पदावर राहू शकतात. याचाच अर्थ during the pleasure of the prime minister. म्हणजे राज्यपालांना नेमणं आणि त्यांना काढून टाकणं या दोन्ही गोष्टी पंतप्रधानांच्या हातात आहेत. आणि त्यामुळे सर्व राज्यपाल जे आहेत, म्हणजे मी आत्ताचं धरत नाही, अगदी इंदिरा गांधींच्या काळापासून ते मोदींपर्यंत सर्व राज्यपाल हे पंतप्रधानांचे नोकर असल्यासारखं वागतात. आणि यामुळे पूर्वी सुप्रीम कोर्टाने, आत्ताच्या निर्णयात नाही, पूर्वीच्या निर्णयात असं म्हटलं आहे की राज्यपालांनी हे लक्षात ठेवावं की he is not an employee of the union government but he is the head of the state. आणि त्यांनी जी शपथ घेतली आहे 159 कलमाखाली की मी प्रिझर्व, प्रोटेक्ट करीन कॉन्स्टिट्यूशन, डिफेंड करीन कॉन्स्टिट्यूशन आणि या राज्याच्या जनतेच्या सेवेला वाहून घेईन, त्या शपथेप्रमाणे त्यांनी वागायला पाहिजे. त्यांनी वरच्या आदेशाप्रमाणे पंतप्रधानांच्या वागणं अयोग्य आहे. त्यामुळे राज्यपालांचं पद हे कायमच संशयाच्या भोवऱ्यात राहिलेलं आहे. सोली सोराबजींनी जे पुस्तक लिहिलं आहे त्याचं टायटलच आहे Governor the sage or saboteur of the Indian Constitution. म्हणजे हा तारक आहे का मारक आहे. किंबहुना सरकारिया कमिशन जे झालं त्यांनी असं सांगितलं की राष्ट्रपती राजवटी ज्या निर्माण झाल्या राज्यपालांनी अहवाल दिल्यामुळे त्यातल्या 2/3 राजकीय होत्या, खऱ्या नव्हत्या, 1/3च खऱ्या होत्या. तेव्हा कायमच हे भोवऱ्यात राहिलेलं आहे. आता प्रश्न असा येतो की आत्ता काय कायदा आहे, आणि हे मी गेले कित्येक दिवस सांगतोय की 163 कलमाखाली असं म्हटलं आहे की there shall be a council of ministers with the chief minister at the head to aid and advise the with the chief minister at the head to aid and advise the governor.
आता हेच बरोबर कलम पंतप्रधानांना लागू होतं, 74वं कलम आहे की there shall be a council of ministers with the prime minister at the head to aid and advise the president. पण त्याच्या पुढे असं वाक्य आहे की प्रेसिडेंट शॅल ॲक्ट अकॉर्डिंगली, म्हणजे ते बंधनकारक आहे. गव्हर्नरच्या बाबतीत तसं वाक्य नाही आहे. आणि त्यामुळे उलटं असं वाक्य आहे की काही बाबतीत जिथे डिस्क्रिशन कॉन्स्टिट्यूशननी दिलं आहे तिथे गव्हर्नर त्यांच्या डिस्क्रिशनप्रमाणे वागू शकतील. आता इथे मी एकसारखं सांगत असं आलो आहे की हे जे डिस्क्रिशन आहे, म्हणजे विवेकबुद्धी जी आहे, स्वतःच्या विवेकाप्रमाणे बुद्धीला योग्य वाटेल तसा निर्णय घेण्याचा हा जो अधिकार आहे, हा कॉन्स्टिट्युशनल डिस्क्रिशन आहे, हे पर्सनल डिस्क्रिशन नाही आहे. आणि मग कॉन्स्टिट्युशनल डिस्क्रिशन काय आहे ते राज्यघटनेतच लिहिलेलं आहे. उदाहरणार्थ एखाद्या केंद्रशासित प्रदेशाचा तो गव्हर्नर मुख्य असेल शेजारच्या, तर त्याचा कारभार करताना त्याला या मुख्यमंत्र्यांचं सल्ला घ्यावा लागत नाही. किंवा 356 कलमाखाली जर का राष्ट्रपती राजवटीची शिफारस करायची असेल तर ती मुख्यमंत्र्यांना विचारावं लागत नाही, कारण ती त्यांच्याच विरुद्ध केलेली असते. स्पेशल रिस्पॉन्सिबिलिटीज आपल्या राज्यघटनेमध्ये 370 ते 371 ते 371 जे 11 कलम आहेत ज्याच्यात स्पेशल रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या आहेत. महाराष्ट्र गुजरातमध्ये सुद्धा ते आहेत. आणि याच्या बाहेर या बाबतीमध्ये राज्यपाल हे चर्चा करू शकतात मुख्यमंत्र्यांशी, पण मुख्यमंत्र्यांचा सल्ला त्यांच्यावर बंधनकारक असू शकत नाही. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी काही माहिती मागितली तर राज्यपालांनी माहिती मागितली मुख्यमंत्र्यांकडे तर ती द्यावी लागते. आता आजचा मुद्दा काय आहे तो तुम्हाला सांगतो. आजचा मुद्दा आहे तो विधानसभा विधान परिषदेने एखादं विधेयक मंजूर केलं आणि राज्यपालांकडे पाठवलं तर पुढे त्याचं काय होतं, तर 200 कलमाखाली 3 ऑप्शन्स आहेत. He can assent to the bill, म्हणजे त्याला संमती दर्शवतील, ऑर विथहोल्ड his ascent, किंवा reserve it for the president. हे 3 ऑप्शन आहेत. त्यातलं व्हिटो पॉवर जी आहे ती रद्द, म्हणजे इंग्लंडमध्ये तर गेल्या 150 वर्षात वापरली नसेल आणि आपल्याकडेही व्हिटो पॉवर कुठे वापरली जात नाही, म्हणजे विथहोल्डचा प्रश्नच येत नाही. त्यांना पटलं नाही तर ते बिल ते पुन्हा परत पाठवू शकतात रिकन्सिडरेशनसाठी. आणि रिकन्सिडरेशन करून जर का विधानसभेकडनं ते बिल पुन्हा तसंच आलं तर त्याला संमती द्यावीच लागते, ॲसेंट द्यावाच लागतो. आता इथे आत्ताच्या गव्हर्नरनी, रवी नावाचे जे गव्हर्नर आहेत, त्यांनी काही बिलं नुसतीच ठेवून दिली, याला पॉकेट व्हिटो म्हणतात अमेरिकेमध्ये.
पण सर, पहिले काही असा कालावधी ठरवलेला होता का? म्हणजे आता जो परडीवाला आणि महादेवन न्यायमूर्ती या दोघांनी जो निर्णय दिला त्यामध्ये आता कालावधी त्यांनी ठरवून दिलेला आहे. आधी असा कालावधी त्यांना बंधनकारक होता का?
नाही, ॲज सून ॲज पॉसिबल म्हटलेलं असतं आणि त्याचाच बरोबर गैरफायदा घेतला जातो की प्रत्येक गोष्ट ही कायद्यात लिहिलेली नसते, काही प्रथा परंपरांचे भाग असतात जे इंग्लंडमध्ये पडले, जे आपल्याकडे प्रथा परंपरा पडल्या नाहीत, हाच बरोबर आपल्या लोकशाहीचा दुर्दैवाचा भाग आहे. आता काय होतं की 3 महिन्यात त्यांनी ते परत पाठवायला पाहिजे. समजा ते परत आलं तर मग एका महिन्यात त्याला संमती द्यायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी असं सांगितलं की रिकन्सिडर करून जर का बिल आलं, म्हणजे विधेयक आलं, तर मग ते प्रेसिडेंटकडे पाठवता येणार नाही, कारण प्रेसिडेंटकडे जर का पाठवलं तर ते किती वेळ पडू शकतं. तेव्हा या निर्णयामुळे झालं काय की आता गव्हर्नरला, आणि हा दुरुपयोग कुठे केला जातो, इंदिरा गांधींच्या काळापासून ते मोदींपर्यंत, की जिथे तुमच्या पक्षाचं सरकार नाही तिथे गव्हर्नरच्या पदाचा दुरुपयोग केला जातो आणि त्यामुळे बिलं नाकारायची किंवा चुकीचं राष्ट्रपती राजवटीची शिफारस करायची या घटना राज्यपालांकडनं घडतात. आता हा जो निर्णय आहे एक लक्षात घ्या, जोपर्यंत संसद कायदा करत नाही एखादा किंवा घटना दुरुस्ती करत नाही तोपर्यंत सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निर्णय आहे तो प्रेसिडेंट आहे, तो कायदाच असतो. आणि त्यामुळे हा निर्णय हा भारतातले जे 28 राज्य आहेत, आत्ता काश्मीर गेला आता 29 होते, 28 जी राज्य आहेत त्या सगळ्या गव्हर्नर्सवर बंधनकारक राहणार आहे. आता अशी अडवणूक विरोधी पक्षाचं जरी सरकार असेल तरी गव्हर्नरला करता येणार नाही. तेव्हा अतिशय मला तुम्ही विचारलं तर अतिशय महत्त्वाचे जे सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत, उदाहरणार्थ केशवानंद भारती खटल्याचा निर्णय आहे, 24 फार पूर्वी 24 एप्रिल 73 साली, म्हणजे आता 50 वर्ष होऊन गेली, त्यांनी सांगितलं घटना दुरुस्ती करता येईल पण घटनेचं बेसिक स्ट्रक्चर बदलता येणार नाही. 13 जजेसचं बेंच होतं ते. आता 50 वर्ष ते राहिल्यामुळे आपल्या राज्यघटनेचं बेसिक स्ट्रक्चर कोणाला बदलता आलं नाही. जर का कोणी बदलायचा प्रयत्न केला घटना दुरुस्ती करून तर सुप्रीम कोर्टाने ते घटनाबाह्य ठरवलं. इंदिरा गांधींच्या 42व्या घटना दुरुस्तीतला काही भाग घटनाबाह्य ठरवला, राजीव गांधींच्या 52व्या घटना दुरुस्तीतला घटनाबाह्य ठरवला, आणि आत्ता मोदींचं उदाहरण घ्यायचं झालं तर 99वी घटना दुरुस्ती केली होती जजेसच्या अपॉइंटमेंटची, ती घटनाबाह्य ठरवली. त्यामुळे आपली लोकशाही टिकली. या तसंच बरोबर हा जो निर्णय आत्ता दिला आहे हा तितका महत्त्वाचा नसेल, पण एक 10 अतिमहत्त्वाचे निर्णय जर का काढले सुप्रीम कोर्टाचे तर त्याची गणना होईल की गव्हर्नर जे बेलगाम वागणं चालू होतं आणि जे राजकीय कारणांमुळे चाललेलं होतं त्याला आता हे लगाम घालण्याचं काम होत आहे.
आरएन रवी यांचं हे प्रकरण आता समोर आलेलं आहे, त्याच्यामुळे हा विषय निघाला. मात्र याआधी असे विचित्र वागणारे राज्यपाल किती, तुमचं काय निरीक्षण आहे याच्यावर?
हे कायमच घडत आलेलं आहे की केंद्रात एक सरकार असेल आणि राज्यात जर का दुसरं सरकार असेल घटक राज्यामध्ये, तर राज्यपालाची लॉयल्टी जी आहे ती पंतप्रधानांना असल्यामुळे तो राज्यातल्या सरकारच्या विरुद्ध बऱ्याच गोष्टी करू शकायचा. एक लक्षात घ्या की इवन घटना समितीमध्ये सुद्धा याच्यावर प्रचंड चर्चा झाली होती. म्हणजे तो नॉमिनेटेड असावा की नसावा, केंद्राकडनं ती नॉमिनेशन व्हावं की नाही, इथपासनं चर्चा झाली होती. 34 लोकांनी त्याच्यात भाग घेतला होता. आणि मी जे काय वाचताय थोडंसं फार आत्ता आठवत आहे मला त्यातलं, BG Kher म्हणजे आपलेच मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, त्यांनी असं सांगितलं की चांगला राज्यपाल असेल तर तो चांगलं काम करेल, परंतु एखादा चुकीचा राज्यपाल आला तर तो खूप मिसचीफ करू शकेल.
मुंबई प्रांत.
म्हणजे हे त्याचवेळी त्यांच्या लक्षात आलं होतं जे आपल्याला आता दिसतंय. आणि थोडं काय होतं की कोणाला राज्यपाल नेमायचं, म्हणजे आपल्या मर्जीतल्या लोकांना नेमलं जातं, ही फार योग्य माणसाला तिथे म्हणजे एखादा खूप प्रामाणिक IAS officer आहे, रिटायर झाला आहे, त्याचा प्रामाणिकपणा माहिती आहे जगाला, त्याला सरकार माहिती आहे, त्याला नेमावं. किंवा एखादा व्हाईस चान्सलर आहे युनिव्हर्सिटीचा की ज्याला ज्ञान आहे भरपूर, अशा लोकांना नेमावं. विशेषतः डिफेन्समधल्या लोकांना जे नेमतात ना, त्याच्यामध्ये काय होतं की या डिफेन्समध्ये एक मनोवृत्ती तयार होते की वरच्याचं ऐकायचं, वाद घालायचाच नाही. म्हणजे ब्रिगेडियरनी, मेजर जनरलनी काही सांगितलं तर ब्रिगेडियरनी येस सर म्हणायचं, पुढे बोलायचं नाही. हे अशी लोकं असतात. आणि मग यांना जर का केंद्रीय गृहमंत्र्यांनी काही सल्ला दिला तर ते येस सर म्हणून ते पाळतात. इथे लोकशाहीचं नुकसान होतं. आणि त्यामुळे राज्यघटनेनी काळजीपूर्वक ही राज्यघटना लिहिलेली आहे. 284 लोकांच्या सह्या आहेत त्याच्यावर. 26 नोव्हेंबर 1949ला 3 वर्ष राबून लिहिली आहे. पण असं कसं असतं की मर्सिडीज गाडी आहे पण ड्रायव्हिंग येत नसेल तर तो खड्ड्यातच घालणार ना. तसं झालं आहे की राज्यघटना खूप चांगली आहे, त्यात काही दोष नाही आहे, ते वापरणारी जी लोकं आहेत ते डिस्टॉर्ट करतायत. जसं अँटी डिफेक्शन लॉ, म्हणजे मी आता याच्यावर बोलणार नाही करतो, आत्ताचा विषय नाही आहे, पण अँटी डिफेक्शन लॉ हा भयंकर सक्षम करायला पाहिजे तर लोकशाही टिकेल. तर त्यातनं पळवाटा काढण्याचंच काम जजेस काय, वकील काय, राजकीय नेते काय काढतायत, हे फार घातक आहे लोकशाहीच्या दृष्टीने.
ज्या राज्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचं सरकार नाही आहे त्यांना फार अडचणीचा सामना करावा लागतो मागच्या काही काळापासून, हे आता इंदिरा गांधीच्या काळापासून तुम्ही म्हणालेत, पण राज्यपाल पद हे इतकं महत्त्वाचं आहे का? म्हणजे अशा आता चर्चा होऊ लागल्या आणि बरं काय गरिमा आहे त्या पदाची नेमकी?
कसं असतं, केंद्र सरकार जे आहे त्याचीच कॉपी फक्त नावं बदलून राज्यांमध्ये आहे. म्हणजे केंद्रात प्रेसिडेंट असतो, राज्यात गव्हर्नर असतो, तिथे पंतप्रधान असतो, इथे चीफ मिनिस्टर असतो. आता गव्हर्नर का लागतो, तर आपण इंग्लंडमधनं पार्लमेंटरी सिस्टीम जी घेतली त्यातला रिअल एक्झिक्युटिव्ह असतो पंतप्रधान आणि नॉमिनल एक्झिक्युटिव्ह आहे राजा, त्यांचा क्राऊन. तर कोणाला बोलवायचं पंतप्रधान, कोणी बोलवायचं, तर ते नॉमिनल जो आहे तो बोलव. त्याच्यापासून प्रथा परंपरा ठरलेल्या आहेत, ज्या आपल्याकडे ठरलेल्या नाही आहेत त्याही ठरायला पाहिजेत. त्यामुळे एक नॉमिनल एक्झिक्युटिव्ह जो लागतो ते राज्यपालांचं काम आहे. आणि he is the executive chief, म्हणजे प्रचंड सन्मानाचं आणि डिग्निटीचं ते पद आहे.
त्यावर जो बसत असेल, जो व्यक्ती बसत असेल त्यांनी त्याचा सन्मान वाढवला पाहिजे, कमी नाही करता कामा. तेव्हा त्याची गरज निश्चितच आहे. म्हणजे काही लोकं म्हणतात की गव्हर्नरचं पद रद्द करा, तर ते करता येणार नाही. तो पार्लमेंटरी डेमोक्रेसीचा अविभाज्य भाग आहे. मग प्रेसिडेन्शियल सिस्टीम होईल. जर का चीफ मिनिस्टरच्या हातात सगळी सत्ता दिली तर ती प्रेसिडेन्शियल सिस्टीम होईल आणि ती भारतात आणता येणार नाही, कारण पार्लमेंटरी सिस्टीम हाही बेसिक स्ट्रक्चरचा भाग धरलेला आहे.
आता हा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, त्यानंतर आता राज्यपालांच्या अधिकारामध्ये काय कपात झाली आणि काय वाढ झाली, नेमकं काय परिणाम आहे?
नाही, आता जर का शहाण्याला शब्दाचा मार म्हणतात तशातला भाग आहे हा, की आता तुम्हाला सांगितलं ना की 163 कलमाखाली मंत्रिमंडळ आणि चीफ मिनिस्टर हे जे सल्ला देतील त्या सल्ल्याप्रमाणे तुम्हाला वागायला पाहिजे. स्वतःचं डोकं लढवायचं नाही आहे. फक्त डिस्क्रिशनचं जे आहे, कुठलं डिस्क्रिशन ते राज्यघटनेत दिलेलं आहे त्यामध्ये फक्त तुम्हाला तुमचं बुद्धिमत्ता वापरता येईल. अदरवाईज सर्व गोष्टी मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरनं करायच्या. इतकं सोपं गणित या ठिकाणी मांडलेलं आहे.
ज्या प्रकारे तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी डेअरिंग दाखवली आणि खेचलं राज्यपालांना सुप्रीम कोर्टामध्ये नेलं, उद्धव ठाकरेंनी जर जे शिवसेनेचं काही प्रकरण झालं 2-3 वर्षाच्या आधी, तर तशी काही डेअरिंग दाखवली असती तर काही त्यातून निष्पन्न झालं असतं असं वाटतं?
इथे डेअरिंग दाखवण्याचा प्रश्न नाही आहे. इथे सुप्रीम कोर्ट किती ॲक्टिव्ह आहे आणि किती निपक्षपाती आहे हा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंच्या काळात सुद्धा हे अँटी डिफेक्शन लॉचा निर्णय माझ्या मते 1 वर्षात लागायला पाहिजे होता, तो अजून लागलेला नाही आहे सुप्रीम कोर्टात. कारण त्यावेळचे जे जजेस होते, मी कुठल्या जजेसवर काही आरोप करत नाही आहे, पण त्यांनी खूप दिरंगाई केली, डिले केला, प्रत्येक बाबतीत डिले झालेला दिसतो. म्हणजे आता चंद्रचूड साहेबांनी असं सांगितलं की सेपरेशन ऑफ पॉवर्सखाली हे पक्षांतर झालं आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार स्पीकरला आहे, मी बोलणार नाही. अगदी बरोबर आहे. पण मग स्पीकरकडे ते सोपवताना किती काळात करायचं, तर त्यांनी रिझनेबल टाईम म्हटलं. रिझनेबल टाईम म्हटलं त्याची डेफिनेशन नाही आहे कुठेच लिहिलेली. मग नार्वेकर साहेबांनी 6 महिने काहीच केलं नाही. त्याच्यानंतर मग त्यांच्यावर बंधनं काही घालण्यात आल्यावर ते थोडं मार्गी लागायला लागलं. तेव्हा घटनेत कायदा जो लिहिलेला आहे त्याच्यापेक्षा तो घटनेचा जो आत्मा आहे, the spirit of the constitution, ते पाळणं आवश्यक असतं. की ॲज सून ॲज पॉसिबल म्हटल्यानंतर ते जितक्या लवकर करता येईल तितकं करायला पाहिजे. आता उदाहरणार्थ लोकसभेमध्ये एक स्पीकर असतो, एक डेप्युटी स्पीकर असतो. काय म्हटलं आहे राज्यघटनेत? ॲज सून ॲज पॉसिबल ते नेमले गेले पाहिजेत. डेप्युटी स्पीकर अजून नेमला गेलेला नाही. आता ॲज सून ॲज पॉसिबलचा अर्थ मी असा लावतो की 3 महिने मॅक्सिमम 3 महिने, असं कायद्यात अनेक ठिकाणी लिहिलेलं आहे. आता किती दिवस झाले सत्तेवर येऊन मोदी सरकारला, अजून कुठे डेप्युटी चीफ मिनिस्टर? मागच्या तर सबंध 5 वर्ष नेमलेला नव्हता. तेव्हा घटनेचं स्पिरिट लक्षात न घेता नुसतं कायद्यावर बोट ठेवायचं आणि कायद्यातून पळवाटा काढायच्या आणि सत्तेचं राजकारण करायचं, हे लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे.
आता विधानसभेचा अध्यक्षाचा तुम्ही उल्लेख केला, ते एक पद झालं संविधानिक, पण असे संविधानिक कुठले पद आहे त्याचा गैरवापर केला जातो आणि त्यामुळे त्यांना जसं आता राज्यपालांना लगाम घातली तशी त्यासुद्धा पदाला त्याच्या गैरवापराला लगाम घातला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
कसं असतं, खूप सूचना देता येतील.
पण मी आधीच सांगितलं की कायद्यापेक्षा सुद्धा कायद्याच्या मागचं जे तत्त्वज्ञान आहे, स्पिरिट आहे, ते आपण जाणायला पाहिजे. आता उदाहरणार्थ सुप्रीम कोर्ट जज 65व्या वर्षी रिटायर होतो. तो रिटायर झाल्यानंतर त्याला मोठं एखादं पद अँबॅसिडर म्हणून कुठेतरी पाठवायचं, गव्हर्नर म्हणून कुठेतरी पाठवायचं, हे कोण करतं? तर प्रेसिडेंट करतो on the advice of the prime minister. म्हणजे सुप्रीम कोर्ट जजलाही माहिती असतं की आपण रिटायर झाल्यानंतर आपल्याला मोठं पद कोण देऊ शकतं, तर पंतप्रधान देऊ शकतात. मग हे घातक नाही आहे का? म्हणजे त्याचे निर्णय कदाचित अफेक्ट होऊ शकत नाहीत का या थिंकिंगमुळे? अनेक घटनातज्ञांनी त्यांच्या पुस्तकांमध्ये, म्हणजे अगदी डी डी बासूंपासून ते सिरवईपर्यंत अनेकांनी सांगितलं आहे की 65वे रिटायर झाल्यानंतर त्याला सरकारी पद मिळता कामा नये, तर तो निपक्षपातीपणाने काम करेल. जसं कॉम्प्ट्रोलर अँड ऑडिटर जनरलच्या बाबतीत आहे किंवा पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या चेअरमनच्या बाबतीत आहे की त्यांना सरकारी नोकरीनंतर घेता येत नाही, तसंच सुप्रीम कोर्ट जजलासुद्धा 65 नंतर सरकारी काम करता येणार नाही, तर ते निपक्षपातीपणाने वागतील. नाही तर मग त्यांना जर का गव्हर्नर नेमलं, केसेस आहेत चीफ जस्टिसला गव्हर्नर नेमल्याच्या, अँबॅसिडर म्हणून पाठवल्याच्या, कमिशनवर पाठवल्याच्या केसेस आहेत. तेव्हा पुन्हा मी सांगतो आणि इथे मला वाटतं मी थांबतो की राज्यघटना जी लिहिलेली आहे तो कायदा आहे, पण त्या कायद्याबरोबर त्याला कॉन्स्टिट्यूशन म्हणू आपण, आणि त्याप्रमाणे वागण्याची जी प्रवृत्ती आहे त्याला कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणतात. तर कॉन्स्टिट्युशनलिझम आपल्या इथे अजून डेव्हलप नाही झालेला की कायद्याची, राज्यघटनेचा जो आत्मा आहे त्याप्रमाणे आपण पुढे जायला पाहिजे. तेव्हा प्रथा परंपरा निर्माण व्हायला पाहिजेत आणि नुसतं सत्तेचं राजकारण करता कामा नये. त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे अनेक लोक आहेत. आता वाजपेयींनी एक मत कमी असताना स्पीकरचं मत घेतलं नाही आणि ते बाहेर पडले, हा चारित्र्याचा भाग आहे, हा एथिक्सचा भाग आहे. किंवा व्यंकट, मी नाव विसरलो त्यांचं, भाजपचेच व्हाईस प्रेसिडेंट जे होते, हा व्यंकय्या नायडू, त्यांनी व्हाईस प्रेसिडेंट झाल्यानंतर पक्षाचा राजीनामा दिला होता की मी आता राज्यसभेचा अध्यक्ष आहे तर मी निपक्षपातीपणाने काम करीन आणि जेव्हा या पदावरनं निवृत्ती होईन तर पुन्हा भाजपत जाईन.
व्यंकय्या नायडू.
अशी लोकं आपल्याला पाहिजेत.
सर, कुठल्या लोकांनी राज्यपाल झालं पाहिजे असं तुमचं मत आहे?
नाही, मी तसं काही बोलत नाही, पण लायक पाहिजे. ते त्या घटनेत काय लिहिलं आहे, तो 35 वर्षाचा पाहिजे, तो नागरिक पाहिजे वगैरे वगैरे. इथेच बरोबर राजेंद्र प्रसादांनी असं म्हटलं होतं की ही राज्यघटना आम्ही लिहिली, मला फक्त दोन दुःख आहेत, रिग्रेट शब्द वापरला आहे त्यांनी. एक म्हणजे ही राज्यघटना आपण भारतीय भाषेत लिहिली नाही, इंग्लिशमध्ये लिहिली. आणि दुसरं, कुठेही अशी तरतूद नाही की ज्यामुळे फक्त चारित्र्यसंपन्न लोकं पार्लमेंटमध्ये जातील. ही दुःख त्यांनी व्यक्त केली. बरोबर तेच माझं म्हणणं आहे की चारित्र्यसंपन्न म्हणजे काय, की घटनेचा आत्मा समजावून घेऊन त्याप्रमाणे वागायला पाहिजे. स्वार्थ, सत्ता स्पर्धा हे महत्त्वाचं नाही आहे. चारित्र्य आणि ethics, political ethics, constitutional ethics हे जास्त महत्त्वाचं आहे.
सर, तुम्ही गेले 2-4 वर्षे सातत्याने ज्या गोष्टी मांडत होत्या त्या गोष्टी अगदी म्हणजे आता हा जो निर्णय आला त्यावरून सगळ्यांना कळतंय, म्हणजे त्यावेळेस देखील सगळ्यांना अनेकांना कळत होतं की सर बरोबर बोलतायत. मात्र हा निकाल लागल्यानंतर तुम्हाला किती आनंद झाला होता?
नाही, आनंद झाल्यापेक्षा मला अनेक लोकांनी कळवलं की तुम्ही बोलत होतात ते जसंच्या तसं हा निर्णय आला. तर मी त्यांना म्हटलं की त्याचं कारण फार सोपं आहे की मी कुठल्याही पक्षाचा नाही, मी कधीही कुठल्या पक्षाची बाजू घेऊन बोलले. आत्ता मी उद्धव ठाकरेंच्या बाजूने बोललो, मी कधीही शिवसेनेचा नव्हतो की आत्ताही नाही आहे, पण उद्धव ठाकरेंची बाजू बरोबर होती म्हणून मी त्यांच्या बाजूने बोलत होतो. किंवा इंदिरा गांधी ज्यावेळी आणीबाणी निर्माण केली त्यांनी, त्यावेळी मी इंदिरा गांधींच्या विरुद्ध बोललो होतो. त्यावेळी तर मला माझे काही मित्र म्हणाले होते की आता मिसाखाली आत टाकतील तुम्हाला, तर असं काही बोलू नका. तर मी म्हटलं नाही, असं कसं घाबरून कसं चालेल, एकीकडे कर्वे फुले यांची नावं घ्यायची आणि दुसरीकडे म्हणायचं मी घाबरतो, असं नाही चालणार. पण हे पण वातावरण आपल्या देशात चुकीचं होत आहे की भीतीचं वातावरण होतं. का लोकांना वाटतं असं की मला काही होऊ शकेल मी बोलल्यामुळे, हे सुद्धा चुकीचं आहे. मी एका ठिकाणी परवा भाषण द्यायला गेलो होतो, अलिबागला, शिक्षकांपुढे भाषण होतं. तर त्यांनी माझी जिथे रिसॉर्टला सोय केली होती तिथे रिसॉर्टमध्ये गेल्यावर त्यांनी मला विचारलं की तुमची सिक्युरिटीची किती माणसं आहेत. म्हटलं सिक्युरिटी नाही आहे मला काही, ते सिक्युरिटी माझ्यावर माझ्या मिसेस आल्या तेवढीच सिक्युरिटी आहे म्हटलं फक्त. तर का मनात येतं हे लोकांच्या, कारण कायद्याप्रमाणेच सगळ्या गोष्टी घडतील याची खात्री नाही आहे. तेव्हा पुन्हा मी सांगतो की कॉन्स्टिट्यूशन आहे, पण कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणजे कायद्याप्रमाणे घटनेप्रमाणे वागण्याची जी प्रवृत्ती आहे त्या प्रथा परंपरा आपल्याकडे डेव्हलप झालेल्या नाहीत.
सर, शेवटचा प्रश्न आहे, या प्रश्नानंतर आपण थांबूयात. जर सुप्रीम कोर्टाने फर्मली डिसिजन दिलं असतं त्यावेळेस तर उद्धव ठाकरेंवर अन्याय झाला नसता किंवा त्यांच्यावर आज सध्या अन्याय झाला असं वाटतं का तुम्हाला?
माझं सोपं मत आहे जे मी तेव्हापासून मांडतोय, अजून तो निकाल लागला नाही, निकाल लागल्यावर आपल्याला कळेल की 10व्या शेड्यूलमध्ये काय लिहिलं आहे की 2/3 लोकं जर का बाहेर पडले ते एकाच वेळी पडायला पाहिजेत. हे सुप्रीम कोर्टाने क्लिअर नको का करायला? शिंदे फक्त 16 लोकं पहिल्यांदा गेले होते, ते 2/3 होत नव्हते, तेव्हा ते तिथेच डिस्क्वालिफाय होतात. आणि त्यामुळे हा निर्णय सुप्रीम कोर्टाने त्वरित द्यायला पाहिजे होता. आणि हा जर का आता त्यांनी मान्य केलं तर मग 2.5 वर्ष अनकॉन्स्टिट्युशनल गव्हर्नमेंट राहिलं तिथे. ते आणखी शेवटचं एक सांगतो की घटनेचे प्रश्न ज्यावेळी येतात राज्यघटनेचे, त्यावेळी 2-3 स्पेशल 5 जजेसचं बेंच लागतं, घटना कॉन्स्टिट्यूशन बेंच करायला 5 जजेस लागतात. तर अशी 2-4 बेंचेस कायम असायला पाहिजेत की कुठल्याही राज्यघटनेचा बेसिक लॉ येतो त्याचा प्रश्न जर का आला तर तो 6 महिन्यात सुटला पाहिजे. हे असं अजून उद्धव ठाकरे यांचा अँटी डिफेक्शन लॉचा प्रश्न सुटलेला नाही, हे पुन्हा लोकशाहीच्या दृष्टीने घातक आहे, मारक आहे लोकशाहीला.
Sir, thank you so much.
Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.